नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की नाना पाटेकरांचा नाना छंद हा अल्बम येतोय आणि या अल्बमचं एक महत्त्वाचं गाणं गायलंय ते म्हणजे राहुल देशपांडे सरांनी. राहुल सर, तुमचं लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
आजच्या दिवसाची सगळ्यांनाच उत्सुकता आहे, तशी तुम्हालाही आहे. काय सांगाल आजच्या दिवसाविषयी?
मला तर पहिल्यांदा सागरिका म्युझिकल, सागरिकाला मनापासून तिचं मला अभिनंदन करायचं आहे की 25 वर्ष तिच्या म्युझिक लेबलला झालेली आहेत. अनेक सुंदर सुंदर गाणी, अनेक गाणी अशी जी तुमच्या मनामध्ये आपल्या सगळ्यांच्या रेंगाळलेली आहेत, अशी गाणी तिने दिलेली आहेत आणि त्याला 25 वर्ष होत आहेत, त्यामुळे तिचं खूप खूप अभिनंदन.
पण नानांच्या शब्दांसाठी जेव्हा आपला आवाज लागतो तेव्हा काय भावना असतात किंवा हे कसं ठरलं, कसं जुळून आलं?
सो हे जुळून आलं असं की मला निलेशनी विचारलं की सांगितलं की असं असं गाणं करायचं आहे. सॉरी, आधी मला सागरिका भेटली होती की काहीतरी करायचं आहे. त्याला झाली 5 वर्ष, 5-6 वर्ष होऊन गेली. आम्ही काहीतरी करूयात, काहीतरी करूयात असं दोघंही म्हणत होतो, पण काही जुळत नव्हतं. आणि निलेशला पण माझ्याबरोबर काम करायचं होतं, मला निलेशबरोबर काम करायचं होतं. अतिशय आवडणारा माझा एक संगीतकार आहे निलेश मोहरीर. सो हा योग जुळून आला की मला निलेश म्हणला, अरे नानांचं गाणं आहे. आणि मला जेव्हा कळलं की नानांचं हे गाणं आहे, नाना माझ्यासाठी वडिलांसारखे आहेत आणि मी आज जो तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये अतिशय मोठा वाटा आहे नानांचा, त्यामुळे नाही म्हणण्याचा तर चान्सच नव्हता. आणि इतकं सुंदर लिहिलेलं गाणं, म्हणजे तुम्हाला असं सांगतो की राहुल देशपांडे याच्याकडून तुम्ही असं गाणं कधी ऐकलेलं नसेल. मी दिल की तपिश असेल किंवा जी काही एक शास्त्रोक्त गाणी गातो त्यापेक्षा पूर्णपणे जसं नानांचं तुम्ही व्यक्तिरेखा ज्या आत्तापर्यंत पाहिल्यात आणि त्यांचं हे लिखाण, याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे एक वेगळे नाना दिसतील, तसं एक वेगळा राहुल तुम्हाला याच्यातनं ऐकायला मिळेल. आणि मला त्याकरता ह्या म्हणजे एस्पेशली निलेशचे आणि सागरिकाचे आभार मानायचे आहेत की सागरिकाला वाटलं की हे गाणं मी गाऊ शकेन.
पण नानांना भेटण्यासाठी आपण सगळेच उत्सुक असतो, संपूर्ण इंडस्ट्री त्यांना भेटण्यासाठी उत्सुक असते. तुला या निमित्ताने नानांसोबतची पहिली भेट आठवतीये का?
नाही, नानांना मी पाहिजे तेव्हा भेटू शकतो. इतके म्हणजे मी फोन केला आणि सांगितलं की नाना मला खूप आत्ता मला भेटायचं तुम्हाला, तर ते कुठनंही मला सांगतील की बाळा काय झालंय तुला किंवा ये. त्याच्यामुळे ते संबंध खरंच तुम्हाला सांगतो तसं वडिलांसारखे आहेत माझ्या. त्यामुळे नाना आले होते ऐकायला आणि त्यांना आधी पहिल्यांदा हे गाणं पाठवलं, खूप आवडलं. त्यांनी काही सूचना पण दिल्या निलेशला आणि मला. त्या पद्धतीने आम्ही ते गाणं परत रेकॉर्डही केलं. आणि ते जेव्हा ऐकायला आले तेव्हा नाना आले की काय एक आनंद यात्रा असते की फक्त तुम्ही ऐकायचं आणि तुम्ही ते टिपून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि तसं वागलात तुम्ही आयुष्यामध्ये तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल.
तुमच्या गाण्या इतकीच सोशल मीडियावर रेणुकाचा फॅन क्लब आहे किंवा ती ती सगळ्यांच्या आवडती झाली आहे. तर मला या निमित्ताने विचारायचं आहे की रेणुका गाणं शिकतीये का, किंवा जेव्हा तुमचं गाणं येतं तेव्हा तिची काय रिॲक्शन असते?
रेणुका गाणं शिकतेय, रेणुका माझ्याकडे गाणं शिकत नाही. मी खूप प्रयत्न केले पण ती माझ्याकडे काही बसत नाही, पण ती गाणं शिकते तिच्या तिच्या पद्धतीने, तिच्या स्पीडनी. मला तिच्यावरती काही लादायचं नाही आहे. तिला गाणं आवडतं, ती गाणं ऐकते. आणि काय आहे, बाबा तिच्या सगळ्यात लाडका असल्यामुळे मी काहीही केलं तरी तिला ते आवडतं. त्याच्यामुळे मी वसंतराव केला असेल, अमलताश केला असेल आणि आता हे गाणं असेल, सगळं आवडतं. मी काय करतो ते.
बाबांचं कुठलं गाणं सगळ्यात जास्त तुला आवडतं?
दिल की तप.
दिल की तपिश.
दिल की तपिश.
आणि आज माहितीये काय आहे?
गंध तुझ्या पावला, आपण त्या गाणं ऐकत होतो ना आज, त्याचं रिलीज फंक्शन आहे नाना आजोबांच्या बरोबर.
हो.
बाबांची गाणी आवडतात तुला?
हो.
आणि तू कुणाकडे गाणं शिकतेस?
अपर्णा केळकर.
माझ्याकडे काय नाही शिकत सांग?
हा, आणि बाबांकडे गाणं का शिकत नाहीयेस तू?
इतका मागे लागतो पण काही काही केला बसतच नाही.
कारण की बाबा म्हणाला की तू क्लासला जा, मोठी झाल्यावर माझ्याकडे शिक.
हा, पण मी तुला म्हणतो की आपण रियाजाला बसू, बसतेस का माझ्याबरोबर? सांग ना, ते बघ तिकडे बघ.
मग तू कुठे असतो?
पण मी जेव्हा असतो तेव्हा पण तू बसत नाहीस.
मग तू मला सांगत का नाही?
सांगतो की मी तुला, तू कुठे बसतेस? हे असं आमचं चालू असतं.
तू नाही सांगत.
पण तुला आवडेल बाबासोबत गायला?
हो.
येस. खूप खूप thanks a lot Rahul दादा, खूप खूप मजा आली.
Thank you so much.
Yes.